उजनी सोलापूर समांतर जलवाहिनीच्या कामास सध्या वेग आल्याचं दिसत आहे.
शहराचा पाणीपुरवठा सुधारण्यासाठी उभारण्यात येत असलेल्या समांतर जलवाहिनी प्रकल्पाला वेग आला असून या प्रकल्पातील पंपगृहातील सर्व 6 पंपांची पाणी उपशाची चाचणी यशस्वी झाली आहे. सोमवारी दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या प्रमुख उपस्थितीत पंप चाचणी घेण्यात आली. चाचणी यशस्वी झाल्याची माहिती स्मार्ट सिटीचे मुख्य तांत्रिक अधिकारी व्यंकटेश चौबे यांनी दिली. उजनी धरणावर उभारलेल्या नवीन पंपगृहात 1150 अश्वशक्ती क्षमतेचे 6 पंप बसवण्याचे काम नुकतेच पूर्ण झाले. सोमवारी झालेल्या चाचणी दरम्यान सर्व पंप यशस्वीरित्या कार्यान्वित झाल्याचे स्पष्ट झाले. यावेळी स्मार्ट सिटी कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोपीचंद कदम, व्यंकटेश चौबे, सार्वजनिक आरोग्य अभियंता जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता प्रवीण पाटील, मक्तेदार कंपनीचे प्रकल्प अधिकारी अरुण पाटील, स्मार्ट सिटीचे सहाय्यक अभियंता उमर बागवान यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. उर्वरित 3 किलोमीटर पाईपलाईनसाठी जिल्हा प्रशासन, महापालिका, ग्रामीण पोलीस दल आणि स्मार्ट सिटीचे अधिकारी समन्वय साधून काम करत आहेत. या प्रकल्पामुळे सोलापूरकरांना अधिक नियमित आणि मुबलक पाणीपुरवठा मिळण्याची शाश्वती निर्माण झाली आहे.